नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या देवघरातील महादेवाची पिंड व नंदी याबद्दलची माहिती पाहणार आहोत. शिवशंभो म्हणजे महादेवाची कृपा आशीर्वाद आपल्यावरती व आपल्या कुटुंबावरती राहावी, त्यासाठी आपण शास्त्रानुसार आपण आपल्या देवघरामध्ये महादेवाची पिंड ही जरूर असावी. आपल्या घरामध्ये महादेवाची पिंड हे उत्तर दिशेला म्हणजे महादेवाची पिंडी तोंड हे उत्तर दिशेला तोंड करून महादेवाची पिंड ही जरूर ठेवावी. पण महादेवाची पिंड ही देवघरामध्ये नुसती एकटी ठेवणे, महादेवाच्या पिंडीसमोर आपण नंदी हा जरूर ठेवावा. म्हणजे महादेवाच्या पिंडीचे तोंड हे आपले उत्तर दिशेला व त्याच्यासमोर नंदी हा जरूर ठेवावा. आपण शिव मंदिर किंवा महादेवा मंदिरमध्ये जर गेला असेल तर तिथे तुम्ही पाहू शकता की शिवपिंडीसमोर नंदी हे जरूर असतात. कारण नंदीच्या कानामध्ये जे आपण काही बोलाल ते आपली इच्छा किंवा आकांक्षा असेल ती महादेवापर्यंत नेण्याचे कार्य हे नंदी महाराज करतात. त्यामुळे आपण आपल्या देवघरामध्ये महादेवाच्या पिंडीसमोर नंदी हा जरूर असावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.